Department तुम्हाला आठ दिवसात शासनाचं पत्र येईल. किती दिवसात? जास्तीत जास्त वाढला तर एकच दिवस वाढेल. तुम्हाला याचे सविस्तर अहवाल सादर करायचे. तुम्ही अहवाल किती दिवसात द्याल? नका पंधरा दिवसात देऊ, दोन महिन्यात दिले तरी चालतील. अहवालांमध्ये काही त्रुटी राहायला नको. अतिशय सगळेजण एकत्र बसा. तुमच्या काही लोकांच्या बदल्या आहेत, त्या बदल्या जरी असतील त्याच्या पहिले करून टाका. मार्चच्या, आता ठीक आहे, मार्चचा मला माहित नाही काही लोकांचा काय होईल, पण साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही पंतू बघाल सगळेजण. एवढं काम फक्त या शेतकऱ्यांकडून जा. सगळ्यांना आशीर्वाद हे लोकांचा राहील. आमचं जाऊ द्या, तुम्हाला या शेतकऱ्यांचा पंतू बघण्याचा आशीर्वाद राहील. एवढं आयुष्य तुम्हाला बघे, म्हणजे एवढं तुम्हाला आयुष्य मिळेल. या शेतकऱ्यांचे आशीर्वाद ज्या ज्या अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधी घेतले त्याला जगातली कुठलीच ताकद थांबू शकलेली नाही. पदं येतील, पदं जातील, आमदार असणं नसणं हा भाग कमी अधिक असेल, पण हे शेतकऱ्यांचं पवित्र काम आपल्याला करायचंय.